आमचे न्याय कुणी करणार? आम्ही मांग महार चिरट हाव आमचे न्याय कुणी करणार? आम्हाला कुणी बघणार?
गुन्हेगार आहेत म्हणूनच गप बसलाय, तिथं आले नाही पुढं.
माय माय हो माय पसरून तुम्हाला माफी मागते साहेब.
गुन्हेगार आहे
माझं लेकरू कामाला आलं होतं, घरी माय नव्हती, बाप घरी होता. मला तर रानामध्ये वरी राहते. मला रानातून मला त्या पक्षाच्या बाईनं म्हणली, मा तुमच्या लेकराला ऍक्सिडेंट झालाय, तुमचा भात ऍक्सिडेंट होऊन दवाखान्यात नेलाय म्हणे. मी तिथून मरून खाली आले. भाऊ टीव्ही बघत बसला होता. भावाला म्हणले, बाबा जा रे, पुन्हा तर फोन लाव, मला म्हणलं ऍक्सिडेंट झालाय म्हणे, कुठं दवाखान्यात नेलाय म्हणा, करंट लागलाय म्हणे. कसं करतो बघ रे, मला काय मी माहिती नाही बाई, उगेल कशी म्हणाले. त्यानं कुणा कुणाला बघते ना की लेकरू माझं एकलं इथं बघाय आलेला ऍक्सिडेंट झालेला भाता एक, त्यानं पळपळ तिकडे गेलंय, त्याला फोन लावता आम्हाला मध्ये येऊ देना गेल्या तर आईस मध्ये नेऊन टाकलंय म्हणे. आम्हाला कुणाला सांगितलं नाही, कुणाला माहिती नाही. यायला मग गुन्हेगाराचं आमच्या ना आमचं लेकरू हातानं मेलं, पण त्यांचं सांगायचं कर्तव्य होतं, आम्हाला कळवायचं होतं की लेकरू तुमचा मेले, अगं तुमच्या लेकराला काही झालंय बघा. मी दवाखान्यात नेण्याचं कर्तव्य होतं, दवाखान्यात नेला, त्याच्या शेतात झाले म्हणून मग सांगायचं मी दवाखान्यात नेऊन आला, तुम्ही या, असं असं झालंय म्हणायचं होतं. ह्यांना गपचिप मला इथून नेलंय आणि गपचिप नेऊन मातीला आणि मला 7 वाजेतो रात्रभर माझे लेकर भाऊ भाऊ तर मला ते सारखे तोंड वाचू लागते. कोणी काय झाले म्हणून कोणी विचार आले नाही तर बोलायला नाही तर यांनी ना गेलं 7 वाजता आम्हाला लेकरानं म्हणलं की मेला या गेला, म्हणलं काय करावं लागेल, कसं करावं. रात्रभर तर मग बसलो साहेब. आमचे न्याय कुणी करणार? आम्ही मांग महार चिरट हाव, आमचे न्याय कुणी करणार? आम्हाला कुणी बघणार?
गुन्हेगार आहेत म्हणूनच गप बसलाय, तिथं आले नाही पुढं.
माय माय हो माय
गुन्हेगार आहे म्हणूनच बसलाय.
तर या ठिकाणी मृत अभिजितच्या सूर्यवंशीच्या आजी या ठिकाणी भावना व्यक्त करत आहेत आणि महारामांगाचं जीवन हे म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळून सुद्धा बाबासाहेबांचा कायदा असून सुद्धा कशा पद्धतीनं म्हणजे षडयंत्र करून कारस्थान करून माणसं मारली जातात आणि माणसाच्या जीवाचा म्हणजे काहीच मोल नाही, म्हणजे मरण स्वस्त होत आहे आणि हे इतकं स्वस्त आहे की 2-3 लाख रुपये फेकले की तुमच्या म्हणजे तुमची किंमत मिळाली, अशा पद्धतीने जीवाची किंमत करणारे आणि म्हणजे कुठल्याच पद्धतीनं मानवी संवेदना शिल्लक आहे का नाही या देशामध्ये, हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे.
काय बघू गे, काय सांगू त्यांना, त्यांच्या पोटात आग पडल्या गे. काय सांगू, रात्रभर तोंड वाचले तर त्याला कुणी सांगायला नाही तर काय. आमच्या घर गरीबाची किंमत राहिली नाही, आमच्या गरीबाचा मागा मला किंमत राहिली नाही. आमचे कुणी न्याय करणार? आमच्या लेकराला न्याय द्या. आमचे लेकरू माझं झाकून नेऊ नका, झाकून मारून घातले गे.
या ठिकाणी थांबतो.